नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो पाहणार आहोत त्याच्यामध्ये माहिती पाहण्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत एक सूचना जारी करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये पाहू शकताय की राज्यात 15 ऑक्टोबरपासून वादळी पावसाचा अंदाज आहे. नेमकी सविस्तर काय काय आहे त्याच्यामध्ये आपण पाहण्याचा पुढे प्रयत्न करणार आहोत. शेतकऱ्यांनी जे काही आपलं पीक काढलेलं असेल तर ते वाऱ्यापासून वगैरे किंवा पाण्यापासून सुरक्षित ठेवावं असं सुद्धा सूचना देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत हे दिलेलं आहे. आज दिनांक जर पाहिलं तर 12 ऑक्टोबर 2025 रोजी जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून राज्यातील हवामान पूर्णपणे हे कोरडे आहे आणि नैऋत्य मान्सूनचे राज्यातून निरोप घेतला आहे. मात्र 15 ऑक्टोबरपासून राज्यातील हवामानात परत एकदा बदल अपेक्षित असून किमान 18 ऑक्टोबरपर्यंत विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र या ठिकाणी ढगाळ हवामान आणि दुपारनंतर वादळी पाऊस अपेक्षित आहे. त्यानंतर सध्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर पावसाची जी काही सर्वाधिक शक्यता ह्याच्यामध्ये किंवा प्रमाण जर कुठं असणार आहे त्याच्यामध्ये विदर्भ, मराठवाड्यात या मोठ्या प्रमाणामध्ये ही दाट शक्यता आहे. जिथे या दरम्यान अनेक भागामध्ये ढगाळ हवामान अथवा वादळी पावसाची शक्यता राहील. तुलनेने जर पाहिलं तर खानदेश आणि मध्य महाराष्ट्रात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडेल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. यासाठी शेतकऱ्यांना सूचना म्हणून सांगण्यात आलेलं आहे किंवा त्यांनी काळजी कसं घ्यायची आहे तर हवामानाच्या स्थितीनुसार आपलं जे काही पीक काढणी असेल, सोयाबीन काढणी असेल किंवा तुमचं जे काही पीक असेल त्या काढणीचं व्यवस्थित नियोजन करावं आणि काढणी केलेले जे काही पिकं असतील ते वादळी पाऊस किंवा वाऱ्यापासून सुरक्षित ठेवावे असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलेलं आहे. तरी शेतकरी बांधवांनो, तुमचं जे काही सोयाबीन वगैरे सद्यस्थितीला जर काढणं सुरू असेल तर तुमचं जे काही सोयाबीन आहे ते सुरक्षित तुमचं सकाळी जर कापलं असेल तर दुपारपर्यंत झाकून घ्या, गोळा करून घ्या, कारण की ह्याची दाट शक्यता जर पाहिलं तर दुपारच्या नंतर येण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीचे एक छोटंसं अपडेट होतं ते देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. अशाच पद्धतीने नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन अपडेट आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.